Geo Marathi, ते धडक ते धडक.
तीर्थरूप स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रथम पुण्यस्मरण व पुष्पांजली अर्पण कार्यक्रम शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी आयोजित केला आहे. तरी आपण उपस्थित राहावे. आपले नम्र दिलीप कलजेराव बाबर, शरद कलजेराव बाबर, अमोल अनिल भाऊ बाबर, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर आणि समस्त बाबर परिवार. स्थळ: जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल, पवई टेक, मुक्काम पोस्ट गारडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. तडीपार असताना विट्यात फिरणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास अमरजीत क्षीरसागर याला सापळा लावून पोलिसांनी अटक केली आहे. मायणी रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ यंत्रणा लावून अमरजीत क्षीरसागरवर पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलीस कर्मचारी महेश संगपाळ यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आज बुधवार 29 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास तडीपारीतील आरोपी अमरजीत अनिल क्षीरसागर, वय 23 वर्षे, राहणार पाटील वस्ती, विटा याला 16 जुलै 2024 रोजी 2 वर्षाकरिता सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातून तडीपार केले असताना अमरजीत क्षीरसागर हा मायणी रस्त्यावरील पवई टेकाजवळ असणाऱ्या लकडे पेट्रोल पंपाच्या शेजारी असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. यानंतर विटा पोलिसांनी तातडीने मायणी रस्त्यावर यंत्रणा लावून तडीपारीतील आरोपी अमरजीत क्षीरसागर याला ताब्यात घेतले, तर तडीपारी कायद्याचा भंग करणाऱ्या अमरजीत अनिल क्षीरसागर याच्यावर कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी महेश संगपाळ यांनी याबाबत विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.